पुलगाव येथील तहसील कार्यालयाच्या शेजारी असलेल्या तीन मोठ्या लाकडाच्या वखाऱ्यांना गुरुवारी भीषण आग लागली या आगीत लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी घटनास्थळी भीषण धुराचे लोट आणि आग मोठ्या प्रमाणात पसरल्यानं परिसरात खळबळ उडाली घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश बकाने यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आणि प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या यावेळी विविध प्रशासनिक आणि राजकीय प्रतिनिधीही उपस्थित होते घटनास्थळी उपभागीय पोलीस अधिकारी राहुल चौहान अपर तहसीलदार स्नेहा क्षीरसागर नायब तहसीलदार अजय झिले पोलीस निरीक्षक राहुल सोनवणे उपस्थित होते तसेच भाजपा शहराध्यक्ष नितीन बडगे राजकुमार पणपालिया सुधीर बांगरे मनोज वालदे मानसिंग झांझोटे किशोर गभाळकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आग विजवण्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल होऊन शर्थीचे प्रयत्न सुरू आहे आग लागल्याचे समजताच परिसरातील नागरिकांनीही मदतीसाठी धाव घेतली मात्र आगीचे स्वरूप मोठे असल्यामुळे वखारीतील लाकूड सामान पूर्णत भस्मसात झाले या घटनेबाबत पुढील तपास प्रशासनाकडून सुरू असून आगीच्या कारणाचा शोध घेण्यात आला आहे सुदैवाना कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे प्रशासनाने सांगितले आहे इंडिया न्यूज टी ट्वेंटी फोर करिता सतीश काळे वर्धा